द्वेष, मत्सर हे जे काही षड्रिपू आहेत हे सगळे चंद्राला समर्पण करण्यासाठी या चंद्रप्रकाशात येऊन कधीतरी आपली एखादी रात्र जर घालवता आली तर मस्त एन्जॉय करायचं. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. उन्हाळ्यामध्ये दिवसा जेवढी उष्णता जास्ती असते त्या मानाने रात्रीच्या वेळेला चंद्रप्रकाश जर आपण घेतला तर दिवसा जो आपला लॉस होणार असतो तो रात्रीच्या वेळेला फायदेशीर ठरू शकतो. मग आपल्याला जो अभ्यास करायचा असेल तो असा चंद्रप्रकाशामध्ये येऊन किंवा घराच्या टेरेसवर, बाल्कनीमध्ये असा चंद्र बघत बघत जर आपण अभ्यास केला, काही वाचन केलं, काही ध्यान केलं तरीही चालू शकतं. संध्याकाळचं जेवण सात वाजता आटपलेलंच असणार आहे. त्यानंतर काय करायचंय तर मग भुईमुगाच्या शेंगा त्याच्यावर गुळ घेऊन ते बाहेर बसून खायचं, किंवा आम, आम कोकणातली जी पद्धत आहे त्याच्यात काजूगर खाणं किंवा नारळाच्या कातळ्या म्हणजे सुका नारळ जो असतो तो तोडून त्याचे तुकडे करून खाणं आणि गप्पा गोष्टी करणं, रेडिओवर छान गाणं ऐकणं, किंवा आता करावके आहे, करावकेवर गाणी म्हणणं, हा सुद्धा मनाला प्रसन्न देताना देणारा एक उपाय असू शकतो आणि आयुर्वेदात हे सांगितलेलं आहे. कोजागिरी पौर्णिमा तुम्हाला माहितीच आहे. कोजागिरी पौर्णिमेला काय करतात तर हेच करतात सगळं, फक्त तो शरद ऋतू आहे आणि आता आताचा जो ग्रीष्म ऋतू आहे या ग्रीष्म ऋतूमध्ये आणि शरद ऋतूमध्ये फरक फारसा नाहीये, तेवढाच आहे, फक्त एका दोषाचा फक्त फरक राहतो. ग्रीष्म ऋतूमध्ये शरीरातलं पाण्याचं प्रमाण झपाट्याने कमी होतं, तेवढं शरदामध्ये होत नाही. शरदाचं चांदणं असा आपल्याला शब्द माहिती असतो, त्यामुळे त्यातली जी एक थंडावा असतो, चंद्रमा मनसो जातः असं म्हटलंय. चंद्र जो आहे हा मनाला प्रसन्न करणारा सांगितलेला आहे. कुंडलीमध्ये देखील चंद्र कुठे आहे यावरून तुमच्या मनातले विचार कसे असणार आहेत या याचाही आडाखा या ज्योतिषाचार्यांकडनं बांधला जातो. आयुर्वेदात सुद्धा ग्रहचिकित्सा नावाचा एक भाग सांगितलेला आहे. शरीर हातावर देखील आपल्याला चंद्राचा जो उंचवटा असतो, ह्या चंद्राच्या ज्या रेषा असतात ह्या कला रेषा म्हणून ओळखल्या जातात. तर ह्या रेषा देखील आपल्याला खूप चांगल्या जर असतील तर कलाक्षेत्र आपण निवडावं. चंद्राचा शरीरावर होणारा परिणाम जो आहे हा अत्यंत आल्हाददायक आणि प्रसन्नता देणारा आहे. नुसत्या उगवत्या चंद्राचं दर्शन घेणं हे सुद्धा पौर्णिमेला खूप आल्हाददायक असतं. उगवत्या सूर्याचं दर्शन घेणं सुद्धा प्रसन्नता निर्माण करणारं आहे. बाय the way, आपल्याकडे असं सांगितलंय की सूर्यास्ताचं दर्शन घेऊ नये, सूर्योदयाला दर्शन घ्यावं, सूर्योदयाला नमस्कार करावा, सूर्योदयाला अर्घ्य द्यावं. हे सूर्योदयाला पहाटे दोन वाजल्यापासून त्या कुंभमेळ्यामध्ये माणसं जाऊन राहतात. सूर्योदयाच्या वेळेला हे जे अर्घ्यदान दिलं जातं, मोठं पुण्य त्याच्यातनं आहे. करवा चौथ हे व्रत जे केलं जातं, उत्तर भारतामध्ये केलं जातं, त्याला चंद्र साक्षी ठेवला जातो. त्या चाळणीतनं त्या चंद्राचं दर्शन घ्यायचं आणि मग नवऱ्याचं तोंड बघायचं आणि मग जेवायचं, असा तो एक विधी असतो.
चंद्राला आपल्या धार्मिक ग्रंथांमध्ये देखील खूप महत्त्व आहे. चंद्रप्रकाशामध्ये आपल्याला काही औषधांच्या भावना देण्यासाठी सांगितलेलं आहे. प्रवाळ भस्म नावाचं आपल्याकडे एक औषध आहे. दिवसाचं केलं की त्याला भस्म म्हणतात आणि रात्रीचं केलं की त्याला पिष्टी म्हणतात. आणि ही जर चंद्रप्रकाशामध्ये उघड्या चांदण्या घरामध्ये करणं वेगळं आणि असं बाहेर मोकळ्या हवेमध्ये येऊन चंद्राच्या प्रकाशामध्ये येऊन त्याला जर आपण भावना दिली आणि ती सुद्धा भावना गुलाबजलाची असेल, कमळाच्या रसाची असेल, थंड वाळ्याची असेल तर आणखीनच चांगलं. त्यामुळे अशा चांदण्याचा वापर आपण आपल्या शरीरातली उष्णता, मनातली उष्णता, मनातला क्षोभ, चिडचिड, राग, द्वेष, मत्सर हे जे काही षड्रिपू आहेत हे सगळे चंद्राला समर्पण करण्यासाठी या चंद्रप्रकाशात येऊन कधीतरी आपली एखादी रात्र जर घालवता आली तर मस्त एन्जॉय करायचं. कोजागिरी पौर्णिमेला जसं आपण शरद ऋतूमध्ये कोजागिरी पौर्णिमा साजरी करतो तशी एखादी ग्रीष्मातली पौर्णिमा शोधून तेव्हा देखील आपण चंद्रप्रकाशामध्ये चंद्राच्या चांदण्याचा आस्वाद घ्यायला काहीच हरकत नाही. धन्यवाद.